साकेगाव येथे प्रथमच कावड यात्रेचे आयोजन, तरुणाईचा उत्साह व भक्तिमय जल्लोष. प्राचीन काळातील हेमाडपंथी महादेव मंदिर हे साकेगाव येथील अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक स्थळ मानले जाते. दरवर्षी महाशिवरात्रीला येथे मोठी जत्रा भरते. तसेच श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हजारो भाविक दर्शनासाठी येथे हजेरी लावतात. यंदा श्रावण महिन्याच्या पार्श्वभूमीवर परिसरातील तरुणाईने भक्ती व परंपरेगत रंग भरत एक वेगळा उपक्रम राबवला. खोर, माळशेंबा, साकेगाव, आंतरी कोळी आणि वाघापूर या पंचक्रोशातील तरुणांच्या पुढाकाराने प्रथमच कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले. यासाठी खोर शितानांनी येथील पवित्र पाणी आणून ते कावडीतून विविध मार्गाने गावोगावी नेण्यात आले. मार्गक्रमण करताना डीजेच्या तालावर भक्तिगीते, हर हर महादेवाच्या गर्जना, तरुणांच्या जयघोषांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. ही कावड यात्रा खोर माळशेंबा मार्गे साकेगाव ते आंतरी कोळी, वाघापूर असा प्रवेश करत परत महादेव मंदिरात दाखल झाली. येथे श्री बाळू पाटील सोनेवाडी यांच्या हस्ते भाविकांना फराळ वाटप करण्यात आले. त्यानंतर महादेव पिंडीला दुधाने अभिषेक घालण्यात आला व महाआरतीने या कावड यात्रेचा उत्साहपूर्ण समारोप झाला. या यात्रेत पंचक्रोशातील सर्व सामाजिक भाविक भक्तांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. भक्तिभाव, उत्साह व सामूहिक ऐक्याची झलक या यात्रेतून दिसून आली.
देवीदास लोखंडे, साकेगाव. हे ज्या कावड यात्रेचा जो उत्सव होता, हा बऱ्याच दिवसापासून या युवक मंडळींच्या डोक्यात होता की बुवा आपण यावर्षी कुठंतरी कावड यात्रा केली पाहिजे. नाहीतरी आपल्या इथं शिवरात्रीला मोठी यात्रा भरते. या उद्देशाने आपल्या इथं श्रावण महिन्यात दुरून दुरून भाविक भक्त दर्शनाला येतात. तर चौथ्या सोमवारी आपण या परिसरातील जे खोर, माळशेंबा, अंत्री, वाघापूर, साकेगाव या सर्व युवक मंडळांनी हा विषय कानावर घेतला. ते आमच्याकडं आले, आम्ही त्यांना प्रतिसाद दिला. अशीच कावड यात्रा दरवर्षी नित्यनेमी चालू राहो असे आम्ही सर्व गावकरी मिळून अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.